Nashik Kamatwade Mauli lawns पासून फक्त पाचशे मीटरवर हा प्रोजेक्ट आहे. Project Nishigandha apartments. Project by C B Constructions. Two B H केचे लक्झरियस फ्लॅट्स. सुंदर असे एलिव्हेशन. ग्राउंड प्लस फाईव्ह फ्लोअरची बिल्डिंग. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो आहे. प्रोजेक्ट Satpur व अंबड एम I D C पासून अगदी जवळ. दोन road corner project. Main road अठरा मीटरचा व कॉलनी रोड हा नऊ मीटरचा आहे. ग्राउंड फ्लोअरला पार्किंग, स्टेअरकेस व लिफ्ट. एका फ्लोअरवर चार फ्लॅट्स आहेत. सर्व फ्लॅट्स हे ईस्ट वेस्ट फेसिंग आहेत. आता आपण सॅम्पल फ्लॅट पाहूया. Spacious hall. फ्लॅटचा बिल्टअप एरिया बाराशे वीस स्क्वेअर फीट व बाराशे एक्कावन्न स्क्वेअर फीट. हॉलला अटॅच बाल्कनी. भरपूर प्रकाश व खेळती हवा. आकर्षक fall ceiling with L E D panel lights. Two by फोरच्या digital tiles. Dining space. Kitchen.
किचनला संपूर्ण tiles, service kitchen, utility space. बांधकामासाठी स्टँडर्ड कंपन्यांचे मटेरियल वापरण्यात आले आहे. वॉश बेसिन, इंडियन वॉशरूम, पहिला बेडरूम, अटॅच बाल्कनी. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल व मार्केट प्रोजेक्टपासून जवळच आहेत. Master bedroom. बिल्डिंगचे बांधकाम अंतिम टप्प्यात. एक्सपेक्टेड पझेशन सप्टेंबर दोन हजार चोवीस. Western washroom. Amenities. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. Allotted car parking, decorative entrance lobby, आठ पॅसेंजरची बॅटरी बॅकअपसह automatic lift, C C T V surveillance, lift व कॉमन एरियासाठी सोलर पॉवर सिस्टम. लाल विटेमध्ये बांधकाम. Project approved with H D F C, S B I व I C I C I bank. Electric कारसाठी प्रत्येक पार्किंगमध्ये चार्जिंग पॉइंट दिलेला आहे. फ्लॅटची ऑफर अठ्ठेचाळीस लाख रुपये, निगोशिएबल, सर्व खर्चांसहित. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क C B constructions, Chetan Patkar, nine four triple two seven three four three four, Bhushan Talware, double nine seven zero one eight three eight six one.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.